आम्ही लोकांना सेवा देतो, आम्ही स्वतः ॲम्ब्युलन्स आले म्हणून आम्ही त्यांना सेवा देऊन मग आम्ही त्यांना आम्ही त्यांच्या गावाला सोडणार होतो. पोलीस बोलतात की नाही, तुम्ही सीटं भरूनच चाललेत. आम्हाला साईडला घेतलं, पोलीस बोलतात सीटं भरूनच चाललेत. मला खाली उतरवलं, मला बोलतात तू सीटं भरून चाललाय का? बोललो सर बघा सर, मला ते यांनी बोलवलं, पेशंटनी बोलवलं म्हणून आम्ही त्यांना गावाला घेऊन चाललोय. मला उठाबशा काढायला लावलं आणि ते सिनियरकडे घेऊन गेले. सिनियरला सांगितलं बघा हे सीटं भरून चालले. सिनियर बोलतो त्यांच्यावर कारवाई करा. वडील बोलले सर आम्ही सीटं भरून खरंच सर माझ्या खंडोबा शपथ, माझ्या वडिलांच्या डोक्याला भंडारा असतो. वडील बोलतो सर मी सीटं भरून नव्हतो चाललो, माझ्या गाडीत पेशंट आहे. तर तिकडून एक पोलीसवाला आला ट्रॅफिकचा आणि त्यांनी जोरात त्या वडिलांच्या माझ्या मांडीवरती मारलं. वडील तिथंच खाली पडले, रडायला लागले. आणि वडील ते पोलीस लोक बोलतात माझ्या नाटके करतो का उठून आणि तुझ्यावर कारवाई करा याच्यावरती. वडिलांनी त्याचे हातपाय जोडून बोलले की सर मी खरंच सर मी सीटं भरून नाही चाललोय. वडिलांना एकदम कसं तरी झालं. वडील गाडीमध्ये बसले, त्यांना आम्ही ते बोलतात तुम्ही सीटं भरून नाही ना चालले तर एक काम करा, आम्हाला 5000 रुपये द्या. बोलले सर माझ्याकडे खरंच एवढे नाही, मी काय पैसे घ्यायसाठी नाही चाललोय. तरी सर त्यांनी आमच्याकडून 3000 रुपये घेतले आणि आम्हाला बोलले ठीक आहे जा. वडील आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो आणि वडिलांना अचानक वडिलांनी जीप अशी बाहेर काढली, हातपाय वाकडे केले आणि एकदम आवाजच बंद केला. मी 2-3 हॉस्पिटलमध्ये जाता जाता त्यांना दाखवलं, पण आम्हाला हॉस्पिटलमध्ये पण घेत नव्हते. एक कोणत्या तरी हॉस्पिटलने आम्हाला माझ्या वडिलांना बघितलं असतं ना तर माझ्या आज वडील वाचले तरी असते.
हा प्रकार कुठे झाला? त्यांची जे शांत झाले, जीभ बाहेर काढली ते?
तळेगाववरनं थोडंसं बाहेर आलो, काहीतरी मला वाटतं 15 ते 20 किलोमीटर बसून तळेगाव आपल्या चाकण बसून थोडंसं चाकण.
शिक्रापूरला बी तळे चाकणला बी घेतलं नाही का?
चाकणला पण नाही घेतलं. आपलं चाकणच्या पुढं, चाकणचा जो सर्कल आहे ना त्याच्या पुढं आलो आम्ही. आणि चाकण तिथं.